नमस्कार, मी मेघना, मेघनाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी इथं खूप छान असं सगळ्यांना आवडणारं आणि झटपट होणारं एक नवीन रेसिपी बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथं एक कढई ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. त्यामध्ये साधारण 2 चमचे इथं तेल आहे तो गरम होण्यासाठी ठेवून दिलेला आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण इथं एक तमालपत्र घालून घ्यायचं आहे. गॅस इथं बारीक ठेवायचं आणि त्यानंतर 1 चमचा मी इथं जिरासुद्धा घालून घेतलेला आहे. त्याला छान इथं फुलू द्यायचं आहे. तर जिरा आणि तमालपत्र घालून 1 मिनिटभर असंच परतवून घेतलं आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं हिंग आपल्याला घालून घ्यायचं आहे. सोबतच मी इथं थोडंसं लाल तिखट, लाल हिरवी मिरची, थोडंसं अद्रक, लसूण ह्याचा इथं पेस्ट असं तयार करून घेतलेलं आहे. जर तुम्हाला इथं लाल मिरची वापरायचे नसतील तर तुम्ही हिरव्या मिरच्या वापरलात तरीही चालेल. तर ते घालून सुद्धा आपल्याला 2 मिनिटंभर ह्या तेलामध्ये असंच परतवून घ्यायचं आहे. तर आज मी इथं भोपळ्याचं भरीत बनवणार आहे. खूप सोपी आणि जर वेगळी पद्धत आहे, तर तुम्ही सुद्धा घरात एकदा नक्की करा. त्यानंतर मी इथं कांद्याचा पात आहे तो इथं चिरून घेतलेला आहे. साधारण एक 4 ते 5 कांद्याचे पात आहेत, तो मी असं बारीक चिरून घेतलेले आहेत, ते घालून घेतलेला आहे. तर तुम्ही सुद्धा कांद्याचं पात घालून एकदा भरीत नक्की करून बघा, किंवा नसेल घालायचं, नाही घातलं तरीही चालेल. तर ते घालून 2 ते 3 मिनटं छान असं मऊसूत होईपर्यंत मी परतवून घेतलं आणि त्यानंतर 3 टोमॅटो आहेत असं मिक्सरला लावून त्याचं पेस्ट आहे तो तयार करून घेतलेला आहे. तर हे सुद्धा घालून आपल्याला 2 मिनटं परतवून घ्यायचं आहे. तर 2 मिनटं इथं झालेले आहेत. टमाटे आणि कांद्याचं पात आहे तो छान असं मऊसूत इथं झालेले आहेत, शिजलेले आहेत. तर आता त्यानंतर मी इथं थोडंसं हळद आहे तो घालून घेणार आहे. हळद घालून पण मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर थोडंसं याच्यामध्ये मी इथं धनिया पावडर घालून घेत आहे.
तर लाल तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. मी इथं लाल मिरची सुद्धा घातलेला आहे, त्यामुळे लाल मिरची पावडर आहे तो थोडं घालत आहे. तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि त्याचबरोबर चवीपुरतं मीठ याच्यामध्ये घालायचं आहे. सोबतच मी इथं जिऱ्याचं पावडर घालून घेतलेलं आहे. सगळं मसाला घालून एकदा छान 1 मिनिटभर असंच परतवून घ्यायचं आहे. तर इथं मी 1 मिनिटभर असंच परतवून घेतलं. सगळं इथं छान असं शिजलेलं आहे आपला मसाला. आता त्यामध्ये मी इथं हे भोपळा आहे तो असं बारीक मी इथं शिजवून घेतलेला आहे. तर कुकरला लावून एक शिट्टी मी इथं काढून घेतलेला आहे. ह्याला तुम्ही कद्दूसुद्धा म्हणू शकता. तर तो कद्दू कुकरला लावून एक शिट्टी काढून घेतलेला आहे. तर ते इथं घालून घेत आहे. तर सगळं आपल्याला इथं एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर सगळं मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर इथं आपलं भरीत आहे तो पूर्णपणे तयार आहे. तर ह्याच्यामध्येच मी इथं थोडंसं मटारसुद्धा घालून घेत आहे. मटार आणि कांद्याचं पात नाही घातलं तरीही चालेल, पण एकदा घालून नक्की करून बघा. तर हे मी उकडून घेतलेले आहेत मटर, तर ते साधारण अर्ध वाटी मी इथं घालून घेतलेलं आहे. एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं. जर खूप घट्ट होत असेल तर थोडंसं पाणी घालायचं आहे पातळ होण्यासाठी, किंवा जर तुम्हाला घट्ट हवं असेल तर पाणी न घालता असं शिजवून घ्यायचं आहे. तर पाणी घालून एकदा छान असं मिक्स करायचं. त्यानंतर ताट झाकून ह्याला साधारण एक 3 ते 4 मिनिटासाठी असंच बारीक गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनिटानंतर हे ताट झाकून आपल्याला एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं इथं भरीत बनवून तयार झालेलं आहे. तर तुम्ही सुद्धा घरात अशा पद्धतीचं भरीत नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर हे पूर्णपणे भरीत आहे तो शिजवून तयार झालेला आहे. तर आता मी गॅस आहे तो बंद करते. ह्याच्यावरती तुम्ही कोथिंबीर असेल तर कोथिंबीर घालून घ्यायचं आहे, त्यामुळे आपलं भरीत आहे तो छान आणखीन टेस्टी लागणार आहे. हे एका मी प्लेटमध्ये किंवा ताटमध्ये काढून घेते. तर काढून घेतलेला आहे, बघू शकता खूप छान दिसत आहे. ह्याच्यावरती थोडंसं बारीक कट केलेलं कोथिंबीर घालून घेत आहे. हे तुम्ही कशासोबतही खाऊ शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. Bye bye.